आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड नगरीचे माजी नगराध्यक्ष प्रमोद सुभानराव जगताप महाराज यांचा 64वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पुरंदर हवेलीचे विधानसभा अध्यक्ष वामन तात्या जगताप, उबाठा पक्षाचे पुरंदर अध्यक्ष अभिजीत जगताप, एकनाथ काका प्रतिष्ठानचे संतोष जगताप, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष उमेश भैया जगताप, सुनील बापू जगताप, महेंद्र जगताप, साकेत जगताप, कृष्णा पवार, प्रकाश जगताप, प्रकाश पवार तसेच संकेत जगताप, स्वप्नील टकले याचबरोबर महाराज यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.